आज आम्ही आहोत श्रीमंत सरदार महादजी शिंदे औद्योगिक प्रशिक्षण संस्था केज यांच्या प्रांगणात आहोत. आपण जे मागं बघता दोन्ही साईडला प्रचंड झाडी वनीकरण विभागाने या ठिकाणी लावलेली आहे. खरं तर केज शहरामध्ये ज्या शहराला नेहमीच जागेचा प्रश्न उद्भवत आहे, अशा शहराला या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये किंवा या प्रांगणामध्ये जी आज केलेली ही वृक्ष लागवड आहे किंवा इतर काही सुविधा आहेत, हे बघितल्यानंतर केजचं भविष्य खरोखर किती उज्ज्वल आहे याची कल्पना येते. कारण आपण अनेक वेळा या I T आयच्या परिसरामध्ये कधी आमचे नागरिक असतील, युवक असतील, कधी या परिसराला भेट देत नाहीत. त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ करण्याचा हा आमचा मानस आहे. आपण बघताय मागं हा जो परिसर आहे पूर्णपणे वनीकरणानं आपण सुशोभित केलेला आहे. वनीकरण विभागानं आपण बघू शकताय जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे काही एकर ही जागा वनीकरण विभागानं किती एकर आहे सर? अडीच एकर भागामध्ये ही झाडी अगदी पूर्णपणे आपण दोन्ही बाजूंना बघू शकता, मधला स्पेस आहे. एक ऑक्सिजन हब तयार होईल अशा प्रकारचं एक हा प्रकल्प या ठिकाणी तयार केलेला आहे. मी तर म्हणेन केजवासियांसाठी सगळं ऑक्सिजन इथून केजच्या शहरासाठी उपलब्ध होण्याची या ठिकाणाहून एक प्रक्रिया सुरू होते. खूप चांगली गोष्ट आहे. खरं तर औद्योगिक प्रशिक्षण संस्था जी केजच्या मुलांसाठी एक वरदान आहे, तांत्रिक शिक्षण देणारी संस्था म्हणून ही संस्था ओळखली जाते. कारण या संस्थेत प्रशिक्षण घेतलेला कोणीही विद्यार्थी उपाशी मरू शकणार नाही. कारण या ठिकाणी खरं तर वेगवेगळे ट्रेड आहेत. एक दोन ट्रेड तर बहुतेक विद्यार्थ्यांच्या दुर्लक्षामुळं, कारण त्याला सुतार काम किंवा ज्याला आपण कार्पेंट्री म्हणतो याच्यामध्ये ॲडमिशन नसल्यामुळं ते कदाचित थोडेसे दुर्लक्षित राहिलेत किंवा त्यांना शासनाला बंद करावे लागलेत. मात्र दुसरे दोन ट्रेड आता लवकरच आपण माहिती करून घेणार आहेत सरांकडून बी. पण मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे की इतके चांगले प्रकल्प केजमध्ये आहेत, मात्र आम्ही केजवासीय यांना भेट देत नाही आहे. मी केजवासियांना आवाहन करेन, एकदा आपल्या आयुष्याचा वेळ काढून थोडं या ठिकाणी याच आणि आपल्या शहरातलं आपलं हे ठिकाण कसे आहे ते जाणून घ्या. कारण मी ज्या ठिकाणाहून आपल्याला हे सगळं दाखवतो, आपण बघू शकता गर्द अशी झाडी वनीकरण विभागानं निर्माण केली, पाण्याची सोय केली आहे. आणि आता ही झाडं मा मला वाटतं की आपण बघू शकता त्यांची उंची आणि किती मोठी झाडं झालीत. ते आता म्हणजे हे होणे होतील असं वाटत नाही, ते आता जगलेले आहेत आणि अशा झा सानिध्यामध्ये हे सगळं आहे. आपण थोडंसं जाणून घेऊया की नेमकं या प्रशिक्षण संस्थेमध्ये कोणते कोणते ट्रेड आहेत. कारण आज आम्ही बारा जानेवारी निमित्त आपल्याला माहिती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आणि युवा प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त इथं खास या संस्थेनं आम्हाला बोलावलं होतं, त्यानिमित्तानं आलो होतो. पण हे सगळं झाल्यानंतर आम्हाला राहवलं नाही. केजवासियांना सुद्धा या बाबीची माहिती व्हावी. केजच्या युवकांनी जे की फक्त आता सध्या वैद्यकीय क्षेत्राकडं आणि इंजिनिअरिंग अभियंता शाखेकडे जात आहेत त्यांच्यासाठी मी म्हणेन खूप चांगले ट्रेड्स आहेत आणि नोकरी देणारे ट्रेड्स आहेत. आणि नोकरी नाहीच लागली कुणाला तर व्यवसायासाठी तुमच्यामध्ये प्रेरणा देणारे ट्रेड ट्रेड्स आणि काही व्यावसायिक अभ्यासक्रम या ठिकाणी आहेत. या ठिकाणी माझ्यासोबत आहेत उपप्राचार्य डी टी गायकवाड सर आहेत. सर, काय सांगाल की सध्या आपण बघतोय की तांत्रिक शिक्षण खूप महत्त्वाचं आहे लोकांसाठी आणि पण लोकांमध्ये जागृती नाही आहे. आता बघितलं की दहावी झाल्यानंतर शक्यतो लातूरला जायचं आहे, ठीक आहे, आमचं म्हणणं नाही आहे, ज्यांना जिथं जायचं तिथं, पण असेही काही ट्रेड्स आहेत की जे सामान्य मुलं आहेत ज्यांना मार्क्स कमी आहेत किंवा हे, तर त्या मुलाने आपल्याकडे यायला हरकत नाही. काय सांगाल सध्या कोणते कोणते ट्रेड्स आपल्याकडे उपलब्ध आहेत?
तर आपल्याकडं आता सध्या जे ट्रेड उपलब्ध आहेत आमच्याकडं एक फिटर आहे,
हां,
ड्राफ्ट्समन सिव्हिल आहे आणि इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्स एक आहे.
बर, अच्छा,
हं. आता आपण दोन ट्रेडचे ॲफिलेशनसाठी सेकंड स्टेजला आहोत.
बर,
ते ॲफिलेशनसाठी आपल्याला एक डीपीचा एक भार वाढवून घ्यायचा आहे आणि बाकीचे काही थोडे फॉर्मॅलिटीज आहेत ते बी केलेले आहेत. तर ह्या दोन ट्रेड आम्ही जास्तीत जास्त पुढच्या जूनमध्ये सुरू करण्याचा आमचा इच्छा आहे.
इलेक्ट्रिशियन.
जे ट्रेड सुरू करणार आहेत त्यामध्ये त्यापैकी एक इलेक्ट्रिशियन आहे, सगळ्यांचा आवडीचा ट्रेड आहे, आणि दुसरा आहे डिझेल मेकॅनिक, तो सुद्धा आवडीचा ट्रेड आहे. ज्यांना मुलांना रोजगार निर्मितीसाठी आपण जास्तीत जास्त केजमधून जे रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे ह्या दृष्टीने ह्या दोन ट्रेड आपण मागितलेले आहेत.
अच्छा. म्हणजे याची ॲडमिशन प्रोसेस प्रोसेस कशी असते ते एवढे सांगा.
ॲडमिशन प्रोसेस जनरली आपलं जून जुलैमध्ये सुरू होतं.
दहावीचा निकाल लागला.
हां, दहावीचा निकाल लागला की लगेच आपलं ॲडमिशन प्रोसेस सुरू होतो
दहावीचा निकाल लागल्यानंतर म्हणजे ॲडमिशन प्रोसेस सुरू होते.
दुसऱ्याच दिवशी.
सुरू होतो. हां.
आपण दहावीच्या मुलांनी लक्षात घ्यावं, ज्यांना वाटतंय की आपण या क्षेत्राकडे वळायचं, तर दहावीचा निकाल लागल्यानंतर तुमचा या क्षेत्राकडे जायला तुम्हाला खूप संधी. आणि केजच्या I T आयला तुम्ही भेट द्या, मार्गदर्शन घ्या. या ठिकाणी धस सर बी आहेत. धस सर, काय सांगाल की प्रक्रियेबद्दल काय सांगाल की मारा मुलांच्या म्हणजे प्रवेश प्रक्रियेबद्दल?
अ, आय- आपलं दहावीचा निकाल लागल्यानंतर अ, दुसऱ्याच दिवशी आपली प्रवेश प्रक्रिया सुरू होती. आमच्या खात्याची वेबसाईट आहे admission dot D V T dot government in. ह्या वेबसाईटवर जाऊन अ, विद्यार्थी ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतात आणि ऑनलाईन ॲप्लिकेशननुसार मेरिटनुसार ते आमच्याकडे प्रवेश अ, दिले जातात. आणि जे गरीब विद्यार्थी, शेतकऱ्यांचे जे विद्यार्थी, त्यांना कमी खर्चामध्ये हे I T आयचं चांगलं प्रशिक्षण घेऊन त्यांचा अ, उपजीविकेचं साधन ते निर्माण करू शकतात, स्वतःचा बिझनेस करू शकतात, शासकीय नोकरी लागू शकते किंवा अ, त्यांचा स्वतःचा व्यवसाय किंवा सरकारी नोकरी त्यांना मिळू शकते.
निश्चित आपण सरांकडून जाणून घेतलं की गरज आहे आता, कारण मुलं जे बाहेर फक्त पुढचं एज्युकेशन करतात, कोणी बी ए करतं, बी कॉम करतं किंवा बी एस सी करतं, पण त्या शिक्षणाबरोबरच मला वाटतं हे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. मुलांनी इकडं वळायला हरकत नाही आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला पलीकडल्या बाजूला आता आपण भेट करणार आहेत की केजला जागेचा खूप मोठा प्रश्न आहे, नेहमीच आम्हाला भेडसावतोय. मला वाटतंय सध्या आमचं क्रीडांगण पिसेगावला गेले काय हरकत नाही, त्या ठिकाणी आमदार महोदयाने ते करावं, पण त्या व्यतिरिक्त इथलंही क्रीडांगण जर चाला डेव्हलप झालं, एक माझं व्यक्तिगत जनतेच्या वतीनं माझं असं म्हणणं आहे की जर हे क्रीडांगण डेव्हलप झालं तर एक तर I T आयच्या मुलांनाही त्याचा उपयोग होऊ शकेल आणि प्लस केज शहरातील मुलं ज्यांना ग्राउंडच उपलब्ध नाही आहे, क्रीडा स्पर्धेला असं पुरेसं असं मैदान उपलब्ध नाही आहे, त्यांच्यासाठी सुद्धा केजच्या या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं जे मैदान आहे ते उपयोगी पडू शकतं आणि खेळाडू बनवण्यासाठी आपल्याला मदतगार बी ठरू शकतं. या जवळजवळ अडीच एकरमध्ये जे वनीकरण केलेलं आहे, या वनीकरणमध्ये कसबे हे आहेत आपल्यासोबत. कसबे साहेब, का सांगाल की कशा प्रकारे ही झाडं जोपासलीत तुम्ही आणि किती वर्ष जोपासणार आहेत आणखीन?
आता आणखी एक वर्ष राहिले. आता हे जे ही झाडे बघितली आपण, ती ह्याला तिसऱ्या वर्षी आता चालू आहे मार्च एंडपर्यंत.
हां.
आणि पलीकडे जे साईट लावलेले आहे तर ते अनेक एक वर्षापर्यंत त्यांना जोपायचे.
हां हां
ह्यांना असं मार्गदर्शन दिलं आहे की पाणी कमी पडू दिलं नाही.
हां हां
वारंवार आम्ही इथलं पाणी संपलं तर दुसरी कोण आणून ह्याचं जोपासना केली, ह्यांची उंची वाढविली.
अच्छा, तर आता ही झाडं चांगली वाढलेली आहेत, पुढं यांना पाणी म्हणजे सातत्यानं मिळेल, पावसाळ्याचं पाणी होईलच त्यांना आणि ही झाडं आता मोठी होऊ शकतील.
हो सर, मोठे होऊ शकतं.
धन्यवाद. ठीक आहे, आपण पाहू शकतो I T I परिसरामध्ये ही दुसऱ्या फेजमध्ये म्हणजे जवळजवळ दोन फेजमध्ये लावलेली ही सगळी वृक्ष आहेत. आता हे चांगले मोठे होऊ लागलेले आहेत आणि आपण आत्ताच पलीकडल्या बाजूला गेलो होतो तर अशा प्रकारे मध्ये हा स्पेस आपल्याला दिसतोय. दोन्ही बाजूला हे दोन ठिकाणी स्पेस दिसत आहेत आणि अशा प्रकारची ही प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं झाडी आहे. खरं तर ऑक्सिजनची निर्मिती करण्यासाठी हा प्रकल्प वनीकरणाचा खूप उपयोगी आहे. विशेष म्हणजे वनीकरणाच्या वतीनं आता नंतर हस्तांतरित I T आयकडे तो केला जाणार आहे. आपण बघू शकतो आणखीन बी ही झाडं लावण्याची प्रक्रिया सुरू आहे. आपण बघू शकता या ठिकाणी ही वृक्ष त्यांनी हळूहळू, आणि विशेष म्हणजे याच्यात फळाची झाडंसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत. असं नाही की फक्त वन्य प्रकारची झाडं आहेत तर फळाची झाडं आहेत. आपण बघू शकताय पलीकडे हे आंबा असेल किंवा अशा प्रकारची झाडं, पुन्हा मध्येही काही पेरू असतील किंवा फळाची झाडं, चिंच आहेत, हे झाडंही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेली आहेत. एकूणच हा ब जो प्रकल्प खरोखर खूप सुंदर आहे आणि मला वाटतं की आपण स्वतःच्या शहरामध्ये आमच्या जे असे प्रकल्प होतात त्याची दखल केजवासियांनीसुद्धा नक्की घ्यायला हवी आहे. आणि कशाप्रकारे निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी उपयुक्त पडणारे हे बघा आपण बोरीचे झाडं आहेत. तर अशा प्रकारे इथं विशेष म्हणजे काही प्राणी, ससे वगैरे यासारखे प्राणीसुद्धा आश्रयाला मोठ्या संख्येनं आता येऊ लागल्याचं या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलं आहे. आणि याच I T आयचा हा विस्तीर्ण परिसर आपल्याला दिसतो, जो जो आणखीन बरंचसं आपण बघू शकताय. पलीकडं हा बीड अंबेजोगाई रस्ता आहे, जो पलीकडल्या बाजूला आपल्याला कंपाऊंड वॉलच्या बाजूनं वाहनं कदाचित जाताना या ठिकाणी दिसत असतील. तर या हा जो अलीकडच्या बाजूला आहे कंपाऊंड वॉलच्या, तर हाही जवळजवळ मोठा स्पेस आहे. जर मैदान जी गरज आहे, कारण काही मुलं पिसेगावकडे जायला कदाचित काही दूर अंतरामुळे कंटाळा करू शकतात. तर आता हा I T आयचा परिसर जो आहे तो केज शहरातला लागूनच असल्यामुळं या ठिकाणी ही मुलं प्रॅक्टिसला येऊ शकतात. जर हे ग्राउंड यासाठी करण्यासाठी लोकप्रतिनिधी मग आमदार महोदय असतील किंवा खासदार महोदयांनी जर याला काही फंडिंग केली आणि याच्याकडे लक्ष दिलं तर निश्चित आम्हाला वाटतं की हे ठिकाण चांगलं डेव्हलप होऊ शकेल आणि या ठिकाणी खेळाच्या सुविधा मुलांना उपलब्ध होऊ शकते, कारण खूप मोठं ग्राउंड या ठिकाणी तयार होऊ शकतं.